कल्याण मंडपम बाजूला असलेली ती शासकीय जागेवर कोणतेही आदेश न जुमानता गुरुनानक जयंती दिवशी तथा दुसऱ्या दिवशी शनिवार, तिसऱ्या दिवशी रविवार शासकीय सुट्टीचा फायदा घेत तार फेसिंग ओढत लोखंडी गेट लावून जागा काबीज करण्याचा निरर्थक प्रयत्न केला होता. पण जागृत पदाधिकारी यांनी जिल्हाधिकारी SDO यांना तत्काळ माहिती देऊन ती शासकीय जमीन कोणतेही अध्ययन नसणारे समाचार याची माहिती शासन दरबारी पोहोचत करून वाचविण्यासाठी प्रयत्न केला होता आणि तो प्रयत्न यशस्वी सुद्धा झाला. त्याप्रती आदिवासी पर्यावरण संघटन पदाधिकारी यांचे नागरिक, अधिकारी, पत्रकार यांच्याकडून कौतुक सुद्धा झाले होते. पण जमिनीची हाव मिटेना म्हणून त्या भामटेने अनेक प्रयत्न केले, पण शेवटी ती शासकीय जमीन हरितपट्टे वाचून तेथे एक सुंदर बांबू गार्डन निर्मित होईल याप्रती समस्त जुळवा नगरी आनंदात आहे.
आणि हे जनहितार्थ एक असा प्रयास आहे का कल्याण मंडपमच्या बाजूची जवळजवळ 65,000 स्क्वेअर फीट म्हणजे 0.75 एकरच्या आसपास जागा काही संगनमताने एक टोळी नगर परिषदला मिळून काबीज करायचा प्रयत्न करत आहे. तर त्यासाठी माननीय SDM यांना आणि माननीय जिल्हाधिकारी यांना आदिवासी पर्यावरणाकडून मागणी करण्यात आली आहे का सदर जे पट्टा आहे तो हरित पट्टा आहे, ग्रीन बेल्ट आहे, त्या ठिकाणी फक्त वृक्षारोपण, नदीकाठ असल्याकारणानं त्या ठिकाणी फक्त वृक्षारोपणच करण्यात यावे, तर जेणेकरून ती जागा शासकीय जागा वाचविल्याही जाईल आणि वृक्षारोपण करून ऑक्सिजन तर प्रोव्हाइड होणारच आहे, पण उद्या चालून कुठेतरी कोल्हापूर सांगलीसारखी पूरस्थिती आपल्या शहरात निर्माण झाली तर त्या वृक्षाच्या तिथं कुठेतरी आड बसणार आहे. तर त्यासाठी आम्ही समस्त पदाधिकारी आदिवासी पर्यावरणचे, जिल्हाधिकारी मॅडम, विभागीय आयुक्त, नगर परिषद, SDM कार्यालय सगळ्या निवेदन दिलेलं आहे का ही शहरातले इतक्याही शासकीय जागा आहे ज्या काहीतरी एक टीम, एक टोळी हडप करण्याच्या मागं लागलेली आहे, त्यावर अंकुश ठेवून त्या टोळीवर कुठेतरी ॲक्शन घेऊन तत्पर ह्या जागा वाचून बांबू गार्डन निर्मितीसाठी किंवा उद्यान निर्मितीसाठी त्या जागा राखीव करण्यात यावा.
जे भूखंड ई क्लासचं भूखंड जे हडपण्याचं षडयंत्र चालू आहे त्या पाठीमागं कोणती यंत्रणा लागलेली आहे याची सविस्तर चौकशी होण्यात यावी. आणि आम्ही लोक या भूखंडच्या बाबतीत एकच म्हणणं आहे माझं की बा जनतेला किंवा शासकीय प्रशासनाला की बा तुम्ही हा भूखंड स्वार्थी आणि एक नावे न देता तुम्ही आवंटित करायचं असलं तर करा, पण हे आतल्या अचलपूर परतवाड्यामध्ये एवढे सुशिक्षित बेरोजगार असताना आणि सध्या फिनले मिली बंद असताना लोक मुलं जे सुशिक्षित तरुण रोजगार जे खाली बसलेले आहेत त्यांच्या रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी ती जागा त्यांना आवंटित केली तर हे अति योग्य राहील. आणि तसे हा नदीकाठचा भाग असल्यामुळं हा भाग हा फक्त वृक्षारोपणासाठीच देण्यात यावा अशी माझी एक शासनाला कळकळीची विनंती आहे. आणि यावर जे भूखंड माफिया जे स्वतःचा विचार करून हडपण्याचा प्रयत्न करतात याची सविस्तर चौकशी करण्यात यावी आणि जनतेला याचे प्रत्युत्तर देण्यात यावे.
पंकज साबू, जयकुमार घिया, विदर्भ न्यूज, परतवाडा.